नगरपालिका प्रशासनाचे महापुरुषांच्या पुतळ्याच्या देखभाल दुरुस्तीकडे उदासीनता. नवापूर शहरात 14 एप्रिल निमित्ताने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरात विविध कार्यक्रम घेण्यात आलेत. तसेच नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ दरवर्षी शहरातील सर्वात मोठा अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. सर्वच क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित असतात. नवापूर नगरपालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील तुटलेले ब्लॉक, नादुरुस्त कठडे, पुतळ्याजवळील गटारीचे तुटलेले लोखंडी जाळी या समस्या उपस्थित नागरिकांसाठी डोकेदुखी ठरल्यात. गटारीचे तुटलेले लोखंडी जाळीत अनेकांचे पाय अडकल्याने जखमी झालेत. दररोज या ठिकाणी मोटरसायकल देखील अडकतात. उघडी गटार असल्याने परिसरात दुर्गंधी, अस्वच्छता निर्माण झाली आहे. पालिका प्रशासनाने या ठिकाणी उपाययोजना करणे गरजेचे होते. कार्यक्रमाच्या एक दिवस आधी पूर्वतयारी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या परिसरात देखभाल दुरुस्ती करणे गरजेचे होते, परंतु पालिका प्रशासनाने या ठिकाणी उपाययोजना न केल्याने आंबेडकर अनुयायींनी प्रचंड नाराजी व्यक्त केली.
आज 14 एप्रिल भीम जयंतीनिमित्त अतिउत्साहाने व जोमाने आंबेडकर पुतळा येथे नवापूर येथे कार्यक्रम राबवण्यात आला. फुला पुष्पार्पणाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला माननीय आमदार व गावातील नेते मंडळी व प्रतिष्ठित लोक उपस्थित होते. तर इथे कार्यक्रमाला उपस्थित असताना वयोवृद्ध लोक पण होते आणि या एवढ्या महान दिवशी दुर्दैव असं की नवापूर नगरपालिका प्रशासनाने या पुतळ्यावर, या प्रांगणात फेवर ब्लॉकचं काम बरोबर केलेलं नाही. उघड्या गटारी आहेत. वयोवृद्ध लोक इथं रोज संध्याकाळी आपला विरंगुळा घालवण्यासाठी बसतात, त्यांना इथं त्रास होतो. मला अतिशय खेद वाटते की या एवढ्या महान दिवशी तरी प्रशासनाने याची दखल घ्यायला हवी होती आणि हे सगळं कठडे वगैरे दुरुस्ती करायला हवी होती. मी या भीमसैनिकांच्या वतीने व का हा दलितांचा कार्यक्रम आहे म्हणून का, का दलितांचा सण आहे म्हणून का तुम्ही या इकडे हे असे कठडे तुटलेले व वयोवृद्ध पडून जातील अशा परिस्थितीत सोडून दिले. मी या परिस्थितीमुळे प्रशासनाचे व नगरपालिकेचा निषेध नोंदवतो. जय भीम, जय हिंद.
नवापूर नगरपालिका प्रशासनाचे महापुरुषांच्या पुतळ्याची देखभाल दुरुस्तीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे की काय, असा आरोप करण्यात आलाय. Bureau report, Navapur Express News, Navapur.